श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हा सर्व स्वामी भक्तांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. तुम्हाला माहिती आहे का आपल्या स्वामींना काय आवडतं? स्वामींना खीरीचा नैवेद्य खूप आवडतो. त्यासाठी बघा मी आता इथं खीर करणार आहे. त्यासाठी मी शेवया घेतलेत आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत बघा, बदाम, काजू, चारोळे आणि बेदाणे घेतलेत, साखर घेतली आहे, थोडंसं तूप, 1 ते 2 चमचे तूप घेतलं आहे आणि ही वेलची पूड घेतली आहे. तर बघा आता आपल्याला हे सगळं साहित्य तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला साहित्य घ्यायचं आहे आणि आपण आता कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे जे आपण तूप घेतलं होतं ते तूप घालून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीने आता इथे तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला तूप थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सगळे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ना ते व्यवस्थित शालो फ्राय करून घ्यायचे. बघा आता मी इथे सगळे ड्रायफ्रूट्स घालते आणि ते आपल्याला व्यवस्थित शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे त्यांना. अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजल्याने त्यांना एक छान स्वाद येतो, त्यामुळे आपल्याला ड्रायफ्रूट व्यवस्थित असे शालो फ्राय करून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे बघा. आता हे मी काढून घेते. अशा पद्धतीने एका ताटात मी हे काढून घेतलंय बघा. आणि आता आपल्याला राहिलेल्या तुपात परत शेवया घालून घ्यायच्यात. आता जे तूप आपलं कढईमध्ये होतं गरम झालेलं त्याच्यामध्ये आता मी ह्या शेवया घालून घेते आणि आपल्याला शेवया पण थोड्याशा अशा भाजून घ्यायच्यात. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला 1 ते 2 मिनिटं भाजून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता लगेच कलर चेंज व्हायला सुरुवात होते बघा. शेवयांचा कलर असा झाला, आपल्या शेवया मस्त गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत आणि आता आपण त्याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला जेवढं लागणार आहे त्या पद्धतीने आपल्याला दूध घालून घ्यायचे याच्यामध्ये. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात आणि याच्यावर आपल्याला अशा पद्धतीने असं मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. गॅस मीडियम हाय ठेवू शकता तुम्ही आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनिटात बघा आपल्या शेवया अशा तयार होतात. आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे जे आपण शॅलो फ्राय करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचे. व्यवस्थित साखर आपली विरघळू द्यायची. अशा पद्धतीने बघा तुम्ही व्यवस्थित साखर आपली विरघळायला सुरुवात झाली आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये इथे वेलची पूड घालून घ्यायची. 1 ते 2 मिनिटं आपल्याला शेवया व्यवस्थित छान स्लो गॅसवर ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपली वेलची पूड आणि साखर व्यवस्थित मेल्ट होऊन जाईल. अशा पद्धतीने बघा आपल्या शेवया आता रेडी झालेल्या आहेत. कशा वाटतायत तुम्हाला? तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Adishree Recipesला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशाच रेसिपीजसाठी Adishree Recipesला फॉलो करा. Thank you.